सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वडनेर रोड पाथर्डी फाटा येथे नायलॉन मांजामुळे एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घटनेने संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सामाजिक कार्यकर्ते दीपक डोके यांनी नागरिकांना नायलॉन मांजाचा वापर करू नये यासाठी आवाहन केले आहे. मानवी जीवितास धोका असलेला नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर पोलीस प्रशासन कारवाई करतच आहे, परंतु काही ठिकाणी नागरिक सुद्धा याकडे दुर्लक्ष करून सर्रासपणे मांजा खरेदी करून पशुपक्षी व मानवी जीवनास धोका निर्माण होईल असे कृत्य करत आहे. त्यामुळेच पाथर्डी फाटा येथे सोनू धोत्रे या तरुणाच्या मानेला हा मांजा अटकून त्याचा जागेवरच मृत्यू झाला आहे.
नायलॉन मांजा जे वापरताय त्यांच्यावर कारवाई होत नाही, आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली.
या केसच्या बाबतीत आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत अननोन व्यक्तीवर, आणि त्या व्यतिरिक्त आम्ही दुसरे गुन्हे नऊ, एकूण एका सोसायटीमध्ये चार असे चार सोसायटीमध्ये प्रत्येक सोसायटीमध्ये असल्यामुळे आम्ही नऊ जणांना अटक केलेले आहेत, चार गुन्हे दाखल करतो आहोत.
तर हे म्हणजे पतंग कटली आणि दोन्ही बाजूला मांजा होता की कसं होतं नेमकं?
त्या गाडीला गुंडाळलेला आम्ही बघितलेला मांजा
पतंग कटून आली होती.
कटून आलेली असणार आहे आणि ती गाडी गाडीला गुंडाळलेला मांजा.
तर तिथले स्थानिकांचं आणि नातेवाईकांचं म्हणणं आहे की वीस मिनिटापासून आम्ही पोलिसांना बोलत होतो, परंतु पोलीस कोणी पोहोचलेच नाही, म्हणजे वारंवार फोन करून कोणी आला नाही.
चुकीची माहिती आहे. ज्यावेळेला आम त्याला रिक्षातून कोणी हॉस्पिटलला नेलं त्यावेळेला आमचा पोलीस तिकडून जात होता, तात्काळ तो हॉस्पिटलमध्ये जायच्या आधी आमचा त्या पोलीस त्यांच्यासोबत होता आणि मग त्यांनी आम्हाला कळवलं, मी वरिष्ठांना कळवलं आणि मी जागेवर मी स्वतः गेलेलो होतो.
आता आपण सांगितलं नऊ केसेस केलेले आहेत, परंतु हे म्हणजे आपण काय करतो, आपली आजची मोहीम नेमकी काय आहे,
आजची मोहीम अशी आहे, जे नायलॉन मांजा असतील त्याच्यावर अटेम्प्ट म्हणजे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा एकशे दहा प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत.
आपण कुठे कुठे तपासताय, बीचवर जाय, मैदानात जाय?
आम्ही जिथं जिथं पतंग उडवतात त्या ठिकाणी जाऊन चेक करणार आणि त्याच्यावर कारवाई करणार.
पण आता तुम्ही म्हणता हा पांडा मांजा आहे, आपली मोहीम मोठी करतात नायलॉन मांजाची करतात, पांडा मांजानी पण जर असे स्वरूपाचे मृत्यू होत असतील तर मग आपण आता कारवाई कोणाकोणावर करणार?
आता ते मला सांगता येणार नाहीये कारवाई कोणाकोणा करताय करणार आहे, पण जे कोणी मांजा उडवत असतील नायलॉन मांजा, त्या मांजावर आम्ही कारवाई करणार आहोत.
आज nashik शहरामध्ये जो पतंग महोत्सव चालू आहे त्याच्यामध्ये काही समाजकंटक हा नायलॉनच्या मांजा वापरतायत.
आज नायलॉनचा मांजा किती घातक आहे. आज धोत्रे नामक जो मुलगा आहे हा कामावून घरी चालला होता, त्याचा मांजा गळ्यात अडकून मृत्यू झालाय. मी सगळ्यांना विनंती करतोय, ज्यांच्याकडे नायलॉनचा मांजा असेल त्यांनी आत्ताच्या आत्ता फेकून द्या, कारण की त्याच्यामुळं एक जवान मुलगा मृत्युमुखी पडलाय. काही त्याचा गुन्हा नव्हता, तो गाडीवर त्याचा त्याचा चालला होता आणि अचानक मांजा ग- ग- त्याच्या गळ्यामध्ये आला गाडीसमोर. आज त्याचा नाही का गळा कापून त्याचा मृत्यू झालाय. मी नम्र विनंती करतो समाजकंटकांनो, तुम्ही हा मांजा फेका.